नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात लोहारा टाइम्स. लोहारा टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त लोहारा शहरात सुरू असलेला पाच दिवसीय धार्मिक, सामाजिक, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडत आहे. आज या उत्सवाचा चौथा दिवस आणि उत्साह शिगेला पोहोचलेला. लोहारा शहरातील महात्मा बसवेश्वर मंदिर परिसरात महिलांसाठी भव्य खुली रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचे आयोजन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. रंगाची उधळण, कल्पकतेचा आविष्कार आणि शिवभक्तीची सुंदर अभिव्यक्ती. महिलांनी आपल्या कलाकौशल्यातून शिवभक्ती, संस्कृती आणि सामाजिक संदेश याचे अप्रतिम दर्शन घडवले. स्पर्धक काय म्हणतात ते आपण पाहूया लोहारा टाइम्सवर.
रंग करण्यासाठी एक पंधरा वीस मिनिट लागत आहे आणि ड्रॉइंग करण्यासाठी एक पाच दहा मिनिट लागते. महादेव, पार्वती आणि ते गणपती आहेत.
हे महादेव आणि पा पार्वतीचं चित्र आहे. याला काढण्यासाठी एक तास लागेल. मी महादेवाची पेंट काढत आहे. ह्याला पंधरा मिनिट.
मी महाराजांचं काढते चित्र. वीस वीस दहा मिनिट लागेल काढायला.
साधारणतः ह्याला दीड तास लागेल आणि मी ग्रामीण संस्कृती काढते.
मी महादेव पार्वती चित्र काढायले, त्याला एक तास लागेल.
अर्धा तास लागतो. शिवाजी महाराज
एक तास लागेल.
भारतीय संस्कृती. दीड तासाचा वेळ दिला, दीड तास लागेल.
या रांगोळी स्पर्धेच्या माध्यमातून प्रत्येक रांगोळीतून एक वेगळा संदेश, एक वेगळी भावना आणि एक वेगळी प्रेरणा दिसून येत होती. ही स्पर्धा केवळ कला प्रदर्शन नव्हे, तर महिलांच्या सृजनशीलतेचा आणि सहभागाचा उत्सव ठरला. या रांगोळी स्पर्धा प्रसंगी शालेय विद्यार्थ्यांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद देत सहभाग नोंदवला. अशा प्रकारचे सांस्कृतिक उपक्रम समाजात एकात्मता आणि संस्कार, सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. महाशिवरात्रीचा हा उत्सव फक्त धार्मिक नाही, तर सामाजिक बांधिलकी आणि संस्कृती जपण्याचा संदेश देणारा होता.
या रांगोळी स्पर्धेची आकर्षक दृश्ये आणि संपूर्ण वार्ता पाहण्यासाठी आत्ताच भेट द्या लोहारा टाइम्स या यूट्यूब चॅनलला. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. या रांगोळी स्पर्धेच्या माध्यमातून महिलांनी अथक प्रयत्नाने व परिश्रमाने रांगोळीतून साकारलेले हे सुंदर दृश्य आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. पाहत रहा लोहारा टाइम्स.